हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना. तर मार्गशीर्ष महिन्यातला आज तिसरा गुरुवार. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा कालचा व्हिडिओ आहे, तर मी तो आज अपलोड करत आहे. दुपारपासून तर संध्याकाळपर्यंतचा व्हिडिओ आहे आज. तर हा जो स्कर्ट आहे ना, तर हे मी कळससाठी तयार केलं. माझ्याकडं पीस होतं आणि दुसऱ्या साडीचे एक लेस होतं, म्हणजे काठ होता, तर तो लावून मी तो तसा स्कर्ट तयार केला. आणि ही जी साडी तर ही गुढीची होती माझी, ती काही लावलीच नाही, यूजमध्येच आली नाही. तर मग मी त्याला पण स्कर्ट बनवून घेतलं देवीसाठी. तर ओढणी वगैरे ते पण मस्त झालं त्या दोन्ही ह्याच्यावरती. आज दुपारी हे तयार करून घेतलं. आणि पण काय प्रॉब्लेम आल्यामुळं आता काय माहीत कशी पूजा होती, कोणाकडनं होती, बघू आता कसं करून घेते देवी. आणि हे जे आहे तर हे DIY मी केलं होतं, मोरपंख आणि बासुरी, तर ते लावून घेतलं. आणि ते खूप दिवस झालं बनवलेलं, पण ते लावलं. मग संध्याकाळी 5 वाजले, मग झाडून झुडून काढलं घरं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी मग 7-7:30 वाजले, मग दूध तापवायला ठेवलं आणि मग स्वयंपाकाला लागले. तर आज काय बाजरीच्या भाकरी आणि पिठलंच करणार होते मी. तर बाजरीच्या भाकरी वगैरे करून घेतल्या. त्याच्यानंतर मग पिठलं तयार करायचं. तर मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य, मग मी हिरवी मिरची, लसूण, कांदा, कोथिंबीर, कांदा वगैरे असं कट करून घेतलं, लसूण निवडून घेतलं आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलं त्याचं. आणि त्याच्यानंतर मग कढई गरम करायला ठेवलं आणि नंतर मग छानपैकी असं पिठलं तयार करून घेतलं बेसनचं. मग पिठलं छानपैकी हटून वगैरे घेतलं, झालं स्वयंपाक रेडी. मग सिद्धेशचे पेपर चालू होते, तो अभ्यास करत बसला. मग मी त्याला म्हटलं, अरे स्वयंपाक रेडी झाला आहे, जेवण करून घे, किती राहिले तुझं? नाही मम्मी थोडंसंच राहिलं म्हटलं आणि मग जेवतो. तर मग मी म्हटलं आता ते येतील तोपर्यंत मग हे झरोके जे होते माझ्याकडं ऑनलाईन मागवलेले, तर मग मी त्याला पेंट करून घ्यावं म्हटलं. तर मग अशा पद्धतीत त्याला फेविकॉल लावून असं छान चिटकून घेतलं, त्याला चॉकलेटी कलर दिला. आणि हे ऑनलाईन असे मिरर मागवले होते, मग मी ते लावून असं छान ते झरोके तयार केले. थोडंफार राहिलं काम, मग आहो आले आणि मग नंतर म्हटलं आता जेवायला बसूया. मग असं आम्ही तिघं मिळून असं जेवण करून घेतलं आणि जेवण वगैरे झाले, मग बसलो थोडं गप्पा वगैरे मारत. मग थोड्या वेळाने मग आम्ही असं दूध घेत असतो. तर माझ्या आहो आणि मी असं गावरान तूप टाकून दुधामध्ये ते घेतो आणि मुलाला माझ्या हॉर्लिक्स टाकून देत असते असं. तर मग त्यांना दिलं दूध आणि सिद्धेशला दिलं हॉर्लिक्स आणि मी पण घेतलं दूध. तर माझ्या मुलीचा कॉल आला होता, मग ते तिच्यासोबत बोलत बसले ते कॉलवरती. संध्याकाळीच तिला वेळ भेटतो आहे 8:30च्या नंतर, तर मग तेव्हा कॉल केला तिने. मग सांगत असते दिवसभरात काय घडलं काय नाही, शेअर करत असते पप्पांना मला.
तर मग तेच बोलत होते ते. आणि मग असा दिवस गेला पूर्ण आमचा. आणि मग त्याच्यानंतर मग ते झेरोक्याचं काम मग मला हातात घ्यायचं होतं. मग ते झरोके तयार झाले. मग त्याला असं डबल टेपनी बॅक साईडला असं चारी कोपऱ्यांना मी ते असं चिटकून घेतलं. आणि जी माझी पायऱ्यांपाशी जी भिंत होती ना, तर ती प्लेन होती, तिथं लावायचं होतं मला ते खास. तर मग तिथं ते लावलं ना, तर खरंच ते भिंतीला ना असा लूक आला, खूप सुंदर वाटत होते ते. असे कसं लावा तेच डोकं लावत होते, पण अशा पद्धतीत लावलं. आणि कसं वाटलं तुम्हाला मी हे झरोके तयार केलेलं आणि जे कळसला स्कर्ट बनवले मी घरी पिसांपासून ते, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि पुढं तुम्हाला अजून काय आवडतं तेही मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.